नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पदवीपर्यंत शिक्षण घेऊन 4 ते 5 चित्रपटात काम केलं. आपला वापर करून सोडून दिल्यामुळे बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील विष्णू गडाख या शेतकऱ्याने गेल्या 10 वर्षापासून आपल्या अर्ध्या एकराच्या जमिनीमध्ये 45 प्रकारच्या विदेशी भाजीपाला पिकवून दरमहा 25 ते 30 हजार रुपये कमवत आहे. त्यामुळे त्यांच्या हा अभिनव प्रयोगाने त्यांना लाखोंचं उत्पन्न मिळवून दिलेलं असून जिल्ह्यात त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली. त्यामुळे आता फॉरेनची भाजी खायची, विदेशात कशाला जायचं, ती तर बुलढाणा तालुक्यातही सहज उपलब्ध होईल. येळगाव येथील विष्णू गडाख यांचे BA पर्यंत शिक्षण घेऊन 4 ते 5 चित्रपटात त्यांनी काम करून देखील त्याचा मोबदला हवा तसा मिळत नसल्याने गडाख यांनी आपल्याकडील अर्धा एकर शेतात भाजीपाला शेती करणं पसंत केलं. देशी भाजीपाला घेत असताना अनेकदा भावात होणारी घसरण बघता कर्जाचा बोजा वाढू लागला. त्यांनी या देशी भाजीपाला शेतीला विदेशी भाजीपाला शेतीची जोड देण्याचा 10 वर्षापूर्वी घेतलेला निर्णय आज लाख मोलाचं उत्पन्नाचं स्रोत बनला आहे. आज त्यांच्या अर्धा एकर शेतात देशी भाज्यांसह विदेशी शलगम, Lollo Rossa, lettuce, iceberg lettuce, yellow zucchini, green zucchini, baby corn, cauliflower, orange cauliflower, fennel poke choy, Chinese cabbage, broccoli, celery, पत्ता lemon, basil, nut butter, nut cherry, tomato panel, चक्री, आवळा, भोकर फणस, सुरणकंद, अरबीकंद, ब्रुसल स्प्राउट, नवलकोल यासह इतर भाजीपाल्याची शेती गडाख यांनी बहरवली आहे आणि यातील अनेक भाज्या विविध आजारांवर गुणकारी आहेत. हे पटवून देण्यासाठी गुगलवरून माहितीपत्रक डाउनलोड करत ग्राहकांना आकर्षित केलं आहे. मोठ्या प्रमाणात भाजीपाला उत्पादन झाल्यास पुणे, संभाजीनगरला ते पाठवत असतात आणि यासाठी त्यांची पत्नी अरुणा गडाख यांची मोलाची साथ लाभली असल्याची माहिती विष्णू गडाख यांनी दिली आहे.
मी येळगाव येथील शेतकरी विष्णू श्रीराम गडाख. माझ्याकडे अर्धा एकर शेती आहे आणि मी 10 वर्षापासून देशी, विदेशी आणि नाविन्यपूर्ण भाज्या पिकवत असतो. यामध्ये मी 45 प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या लावलेल्या आहे. थोड्या थोड्या क्षेत्रामध्ये या भाज्यांची मी लागवड करत असतो आणि या सर्व भाज्या स्वतः पिकवणे आणि स्वतः विकणे या पद्धतीने मी बुलढाणा येथे विकतो आणि बाहेरसुद्धा माल पाठवत असतो.
कोणकोणत्या भाज्या आहेत आपल्याकडे?
यामध्ये ब्रोकोली आहे, रेड कॅबेज आहे, लॅटूस आहे, सॅलरी आहे, झुकिनी आहे, पोकचोई, लोलोरोसा, ॲस्पॅरागस, चायनीज कॅबेज, कर्ली केल, अजून पुन्हा परत pok choy, Brussels sprout, lemon basil, thyme अशा एकंदरीत जवळपास 45 प्रकारच्या वेगवेगळ्या खूप प्रकारच्या भाज्या आहेत.
पारंपरिक शेती आणि या आपण शेतीला जोडधंदा केला, त्या बाबतीत किती उत्पन्नात हे झालं?
पारंपरिक शेती करत असताना माझे 7-5-12 व्हायचे, जास्त पैसे मिळायचे नाही. परंतु मग मी याला पर्याय म्हणून काहीतरी नाविन्यपूर्ण भाज्या लावायच्या बुवा अशा हिशोबाने मी नवीन नवीन प्रयोग करत गेलो. असं करता करता एकंदरीत 45 भाज्या पिकवायला सुरुवात केली. पारंपरिकतेपेक्षा यामध्ये मी महिन्याकाठी जवळपास 25 ते 30 हजार रुपये कमवतो.
ग्राहक कसा मिळतो आपल्याला?
ग्राहकाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तर ग्राहक
बुलढाण्यासारख्या शहरामध्ये ग्राहक उत्तेजित करणे, ग्राहकाला निर्माण करणे कसं हे झालं तुम्हाला?
ग्राहक निर्माण करत असताना मी सुरुवातीला 3 वर्ष लॉसमध्ये गेलो. सुरुवातीला पहिले ग्राहक या भाज्यांना कुतूहलाने पाहायचे आणि घ्यायचे नाही. मग मी त्या भाज्यांच्या गुगलवरून भाज्या सर्च करून त्याचे हेल्थ बेनिफिट असेल किंवा रेसिपी असतील, सर्व प्रकारचे पॉम्पलेट काढले, ग्राहकांना दिले आणि ग्राहक जेव्हा ते सर्च करायला लागले तेव्हापासून मग ते ग्राहक या भाज्यांकडे हळूहळू वळत गेले. आता बऱ्यापैकी ग्राहक माझी वाट पाहत असतात आणि चांगल्या पद्धतीने माझा व्यवसाय चालू आहे.
आपली भाज्या नेमके कुठे कुठे जातात? बुलढाणा असेल किंवा इतर जिल्ह्यात जातात?
बाहेर भाज्या माझ्या ज्यावेळेस माझ्याकडे जास्त भाज्या उपलब्ध असतात त्यावेळेस मी बाहेरच्या व्यापाऱ्यांना फोन लावतो. त्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, पुणे असेल, औरंगाबाद असेल, अशा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मी भाज्या पाठवत असतो.
पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
पारंपरिक शेती करत असताना या शेतकऱ्यांच्या विषयी मला असं सांगावं असं वाटेल, या शेतकऱ्यांनी त्याच त्याच पिकाच्या मागं न लागता आपण जर एकरभर किंवा अर्धा एकर एकच पीक न घेता आपण जर 25 ते 30 प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या घेतल्या तर त्यामध्ये 10 प्रकारच्या भाज्या जर लॉसमध्ये गेल्या आणि 10 प्रकारच्या भाज्या चांगल्या पद्धतीने विकल्या तर आपण बाकी उत्पन्नापेक्षा जास्तीत जास्त उत्पन्न आपण काढू शकतो. माझं एकंदरीत BA पर्यंत शिक्षण झालेलं आहे. या अगोदर मी शिकवणी वर्ग घेत होतो. त्या व्यतिरिक्त बऱ्याच दिवस मी काही चित्रपटांमध्ये, 4-5 चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं, परंतु फुकट लोक वापरून घ्यायचे, पैसे द्यायचे नाही आणि त्यामुळे मग मी हा व्यवसाय निवडला आणि याच्याकडे वळलो.
किती एकरामध्ये?
एकंदरीत फक्त 20 गुंठ्यामध्ये अर्ध्या एकर क्षेत्रामध्ये मी या 45 प्रकारच्या भाज्या पिकवतो.